हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्र म्हणून पाळली जाते. या दिवशी भगवान शिवशंकरांची उपासना आराधना केली जाते. भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी या व्रताची सांगता केली जाते. महाशिवरात्री माघ वद्य त्रयोदशीला महाशिवरात्री म्हणतात. महाशिवरात्रीचं व्रत हे काम्य व नैमित्तिकात आहे. यावर्षीची महाशिवरात्री 26 फेब्रुवारी 2025 रोजी आहे. महाशिवरात्रीच्या दिवसासंदर्भात अनेक नियम देखील ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीचं व्रत का करावं, या दिवशी काय केलं पाहिजे, कोणत्या गोष्टी चुकूनही करायच्या नाही याबद्दलचीच माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा शुभविवाह झाला होता अशी एक धार्मिक मान्यता आहे. तेव्हापासून हा जो उत्सव आहे तो महाशिवरात्रीच्या नावाने प्रचलित झाला आणि शिवभक्तांसाठी हा एक मोठा उत्सव तेव्हापासूनच बनलेला आहे. दरवर्षी आपण मोठ्या उत्साहाने महाशिवरात्रीचा उत्सव साजरा करतो. महाशिवरात्री म्हणजे नेमकं काय? पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्गलोकातील एक दिवस असतो. शिवरात्रीच्या एका प्रहरी विश्रांती घेतो. शिवाच्या विश्रांती घेण्याच्या काळाला महाशिवरात्री असं म्हटलं जातं. महाशिवरात्रीचं व्रत करण्याचं महत्त्व काय आहे? तर भगवान शिवाचा जो विश्रांतीचा काळ असतो त्या काळामध्ये शिवतत्वाचं कार्य थांबते. म्हणजेच तो जो काळ असतो त्या काळामध्ये शिव ध्यानावस्थेतून समाधी अवस्थेत जातो. शिवाची समाधी अवस्था म्हणजे शिवाने स्वतःसाठी साधना करण्याचा काळ तो असतो आणि त्या काळातील विश्वातील तमोगुण शिवतत्व स्वीकारत नाही. त्यामुळे विश्वामध्ये तमोगुणाचे प्रमाण किंवा वाईट शक्तीचा दाब प्रचंड वाढतो. त्याचा परिणाम आपल्यावरती होऊ नये, आपल्याच वाईट परिणाम त्याचे भोगावा लागू नये म्हणून शिवतत्व आकृष्ट करून घेण्यासाठी महाशिवरात्रीचं व्रत आपण करायचं असतं. तर ते व्रत कसं करायचं? उपवास, पूजा व जागरण ही या व्रताची 3 अंगे आहेत. आपल्याला शिवरात्रीच्या दिवशी उपवास करायचा असतो, पूजा पण करायची असते आणि जागरण देखील करायचं असतं. शक्य झालं तर या दिवशी आपण एक भुक्त राहायचं. शिवरात्रीला रात्रीच्या 4 प्रहरी 4 पूजा आपण करायच्या असतात असं एक विधान आहे. त्यांना यामपूजा असं म्हटलं जातं. प्रत्येक यामपूजेमध्ये आपल्याला देवाला अभ्यंगस्नान घालून अनुलेपन करायचं असतं. शिवतत्व आकृष्ट करणारा बेल, पांढरी फुले म्हणजे तुम्ही धोत्र्याची फुलं वापरू शकतात, रुद्राक्षांच्या माळा, या आपल्याला शिवपिंडीवरती व्हायच्या असतात. धोत्रा व आंबा यांची पत्री देखील आपल्याला पूजेमध्ये व्हायच्या असतात. तांदळाच्या पिठाचे 26 दिवे करून त्यांनी आपल्याला शिवलिंगाला ओवाळायचं असतं. पूजेच्या शेवटी 108 दिवे आपल्याला दान करायचे असतात. प्रत्येक पूजेचे मंत्र वेगवेगळे असतात. शिवस्मरणात आपल्याला जागरण देखील करायचं असतं. पहाटे स्नान करून पुन्हा पूजा करायची. ब्राह्मण भोजन आपण घालायचं. ब्राह्मणांचा आशीर्वाद घेऊन आपण या व्रताची समाप्ती करायची असते. शिवपिंडीला नेहमी थंड पाणी, दूध किंवा पंचामृत यांनी स्नान घालायचं. शिवपूजेमध्ये हळद आणि कुंकाचा चुकूनही वापर करायचा नसतो. आपल्याला भस्म किंवा चंदन शिवपूजेमध्ये वापरायचं असतं. भगवान शिवशंकरांची पूजा करताना इतर कोणत्याही रंगाच्या अक्षता वापरल्या जात नाही. हळद कुंकाचा वापर तर चुकूनही या पूजेमध्ये केला जात नाही. शिवपूजेमध्ये फक्त पांढऱ्या रंगाच्याच अक्षता वापरतात. शिवाक्षाला तांदूळ, थोडेसे गहू आणि पांढरे फूल आपल्याला व्हायचे असतात. शिवपिंडीला पूर्ण प्रदक्षिणा आपण कधीही घालत नाही. शिवपिंडीला नेहमी अर्धीच प्रदक्षिणा घातली जाते, हे आपण लक्षात ठेवायचं आहे. महाशिवरात्रीला शिवाचं नामजप करण्याला खूप महत्त्व आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी विश्वात वाढणाऱ्या तमोगुणापासून रक्षण होण्याकरिता, शिवतत्व जागृत करण्याकरता, आपल्यावर त्याचा परिणाम होऊ नये यासाठी शिवाचा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा आपण जास्तीत जास्त जप करायचा असतो. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण नेमकं काय केलं पाहिजे, तर महाशिवरात्रीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, जागरण करायचं. व्रताच्या दिवशी सकाळी लवकर म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून स्वच्छ नवीन वस्त्र परिधान करायचं. या दिवशी पांढऱ्या रंगाचं वस्त्र परिधान करणं हे खूप शुभ मानलं जातं. जो कोणी या दिवशी व्रत करत असेल त्याने दिवसभर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा असतो. महाशिवरात्रीचा दिवस म्हणजे शिवभक्तांसाठी एक मोठा पर्वच असतं. भगवान शिवशंकरांच्या पूजेचा, आराधनेचा हा खास दिवस असतो. त्यामुळे या दिवशी कांदा, लसूण, मांस, मद्यपान यासारख्या तामसिक अन्नापासून आपल्याला दूर राहायचं असतं. चुकूनही या गोष्टींचं सेवन आपण महाशिवरात्रीच्या दिवशी करायचं नाही. एकभुक्त राहून हे व्रत करायचं असतं. उपवास करणाऱ्या भाविकांनी तांदूळ, डाळ आणि गहू यांच्यापासून बनलेले पदार्थ खायचे नसतात. या उपवासाला आपण साबुदाण्याची खिचडी, शक्यतो गोड पदार्थ किंवा आंबट पदार्थ खाऊन हे व्रत करायचं असतं. आपण शिवलिंगाला पाणी अर्पण करतो, पण नारळ पाणी चुकूनही अर्पण करायचं नाही. नारळ पाण्याचा अभिषेक आपल्याला शिवलिंगाला करायचा नसतो. पूजेमध्ये हळद आणि कुंकू या दोन गोष्टींचा देखील चुकूनही वापर करायचा नसतो.
त्याचबरोबर पूजेमध्ये आपण महादेवाच्या पूजेमध्ये अनेक प्रकारच्या पत्री अर्पण करतो, पण तुळशीची पाने चुकूनही अर्पण करायची नसतात. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण शक्य होईल तितका भगवान शिवशंकरांचा नामजप करायचा आहे. कोणाबद्दलही वाईट बोलायचं नाही, कोणाचा अपमान करायचा नाही, कोणाशी वादविवाद देखील घालायचा नाही. कोणी तुमच्याशी बळच वादविवाद घालत असेल तर तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं. या दिवशी चुकूनही आपण कोणाशीही वादविवाद घालायचा नसतो. त्याचबरोबर कोणाचा अपमान देखील करायचा नसतो. कोणी आपल्याकडून दुखवलं जाईल असं देखील आपण या दिवशी वागायचं नसतं. महादेवाला हळद देखील चुकूनही अर्पण करायची नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी बऱ्याच ठिकाणी जप सुरू असतात, तर तुम्ही तिथे जाऊन दिवसभर जपाला बसू शकता. जवळपास महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जाऊन शिवलिंगावरती अभिषेक करायचा. महादेवाला बेल, धोत्र्याची पानं, फुलं, आंब्याची पानं या गोष्टी तुम्ही अर्पण करायच्या आहेत. महादेवाला चंदन किंवा भस्माचे लेपन आपण करू शकतो. हळद कुंकाचा चुकूनही महादेवाच्या पूजेमध्ये, शिवपूजेमध्ये वापर करायचा नसतो. या दिवशी दुपारी झोपायचं नाही, दिवसभर आपण फ्रेश राहायचं, प्रसन्न राहायचं. त्यासाठी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं, तेव्हापासून आपण महादेवांची आराधना सुरू करायची असते. असं केल्यामुळे भगवान शिवशंकर आपल्यावरती प्रसन्न होतात. भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी खूप जास्त काही करण्याची गरज नसते. साधं तुम्ही एक कलशामध्ये म्हणजे एक तांब्याभर पाण्याने त्यांना अभिषेक घातला तरीही ते प्रसन्न होतात. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्री केव्हा आहे, महाशिवरात्रीचं व्रत का केलं जातं, या व्रताचं महत्त्व काय आहे, या दिवशी कोणती कामं करायची, कोणती कामं करायची नाही याची माहिती जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.